कुठं चालली व शांती आता सकाळी सकाळी तयारी वयारी करून? कुठं जायची तयारी आता? झाले वाटते घरातले कामं वामं तुये.
झाले ना कामं वामं, अकरा वाजून गेले ना. काय अकरा वाजेपर्यंत काय कामच वाचे राहीन काय? झाले सगळे कामं वामं सगळे झाले. मी येतो थोडेसे मी बाद एक दोन घंट्यात.
बात येतो म्हणतो एक दोन घंट्यात, पण चालली कुठं तू एवढ्या गडबडीनं? हा कधी तर दहा अकरा वाजेपर्यंत आंघोळ नाही होत. हा मस्त दोन तीन वाजता आंघोळ करतो आरामात, आणि आज कोण एवढ्या लवकर अंग पाय धुवून चालली कुठं तू?
अहो कुठं नाही, येतो जराशी त्या शोभाबाईच्या घरून येतो. थोडंसं चालू आहे त्याचं मॅटर म्हणते सासू सुनीचं, तर जातो आणि समजावतो तिच्या सोनीला, थोड्याशा दोन अकलीच्या गोष्टी सांगतो. हा लय दिवसाची म्हणते, लय मुजोऱ्या करून राहिली, लय नाटकं चालू आहे म्हणते तिचे. पाहतो जरासं पूर्ण चरबी काढून देतो तिची थोडीशी.
तुले काय हेच कामं राहिले काय हो आता? हा कोणाच्या घरी झगडा झाला याले समजावला जाय त्याले समजावले जाय. हा समाजसेवाचे कामच चालू केले वाटते त्या. हा इकडे समजावलं जाणं तिकडे समजावलं जाणं, याच्या संग भांडणं त्याच्या संग भांडणं. हा दुसऱ्यासाठी फालतू स्वतः संग इपट घेऊन घेतं. हा कायले फालतू तू दुसऱ्याच्या म याच्यात हे करत राहतं? पाहू दे त्याचं ते त्याचं त्याला समजतेस ना, तू कायले तिथं मदत पडतो त्याच्या घरेलू मा मामल्यात.
अहो तर तुम्हाला काय समजते, जा लागते. हो ना, तर एवढे साधी भोळी बाई बिचारी शोभाबाई, हा किती भांडून राहिली तिची सून म्हणते तिच्या संग. हा पालतो तर ते काल पाहून घ्या बरं, काल घर सोडून गेली न ते तिच्या पोरीच्या इथं. हा मग अशाच मनमानी करत राहीन का ह्या? अशाच मनमानी करत राहीन तर पार डोक्यावर बसून नाही. ते बोलत नाही म्हणून काय झालं तर आम्ही जातो आता. हा ते कौसाबाई आहे ते येऊन राहिली, मी जातो चांगलं गरम करतो तिला, चांगली उकडपट्टीच काढतो आता तिची.
मोठी चालली दुसऱ्याची उकडपट्टी काढाले, एखादी चांगली भांडखोर भेटन तर तुझीच उकडपट्टी निघून जाईन, येशील चिमलं तोंड करून.
<laughs> माई उकडपट्टी काढणारीचा जन्मच नाही झाला अजून. हा तुम्हाला काय माहित आहे?
पण मी म्हणतो तुले बा दुसऱ्याच्या घरातल्या मॅटरमध्ये जावाची गरजच काय राहते? आपल्या घरातलं पाय काय आहे तर फालतू दुसऱ्याच्या घरात काय चालू आहे, झगडे भांडणं हे न ते तिकडे सुधरवायला जाणं, काय घेणं देणं आपल्याला?
जाऊ द्या ते, तुम्ही काही एवढं टेन्शन नका घ्या. पाय तुम्ही जातो आता. पहिले तर फोन लावतो आता त्या शोभाच्या पोरीले, तिले म्हणतो शोभा अन तू येऊन जाय बा. हा हा म्हणता फोन लावतो आता तिले. फोन घ्या, रिंग चालली आता तिले, आता उचलं नसते. तिले म्हणतो आता की बा तुझ्या आईले घेऊन तू येऊन जाय तिथं, आपण जाऊ आता आणि बोलू तिला आणि चांगली खरडपट्टी काढू आता तिची. थांब ना आता तिले फोन तर उचलू दे, तिला सांगतो ना, बोलावतोच ना तिथं.
हवाई अं, काय म्हणते आता हे एक दोन दिवस वहिनी तुझ्या संग भांडली तर दादा दादा की काही बोलला नाही का तिले? हा तो थोगी नाही बोलला काही का बा काहून भांडतं का काही? हा काहीच नाही बोलला काय तो तिले?
तो कुठं बोलला हो तिले? हा तो तर उलट अं, ते जशी जशी सांगे तसा तसा तो मायावर शिरजोर होय अजून अजून. हा माया संग भांडे, माया संग बोले मोठ्या मोठ्यानं, तूच तशी आहे म्हणते, तुला समजत नाही, सुना नाही वागवता येत. हा मग तू लहान आहे काय, घरातली शायनी आहे तू. हा मग तू शायन्यासारखी नाही वागत ना, तुला समजत नाही, असा तसा बाई मलाच बोलते तो.
हाव काय हो, म्हणजे लयच आहे दादा तर. हा निरा आता ते बायको आली तेव्हापासून अं, तिचंच ऐकते तिचंच ऐकते. हा घरचे काय सगळे त्याला खावायला दवडते काय?
काय सांगा बापा, ते आली तेव्हापासून तर नीरा तिचंच ऐकते. असं नाही म्हणत मी तिचं नाही ऐकायला पाहिजे, हा पण आता थोडंसं काही तर समजायला पाहिजे ना त्याले.
इच्छा तर अशी होऊन राहिली आई का जावा आणि त्या वहिनीवर दोन तीन दोन तीन चांगल्या सण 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 झापडा द्यावा अशी इच्छा होऊन राहिली माई. हो ना तर हा एवढी चांगली सासू भेटली, सगळं काही निभून घेते, तरी त्याला माजल्यासारखी होऊन गेली. आणि मजुरही भल्ली आहे. हा जाईन तर आपल्या आपल्या कोणता बापा तिच्यासारख्या मजुऱ्या करणं नाही होत. हा कुठून शिकली एवढ्या मजुऱ्या करणं तर काय माहीत.
आमचीच मजूर आहे हो बाई ते, आमचीच मजूर आहे. तिची माई तशीच मजूर आहे आणि तेही मजूर आहे. काय सांगा आता, एवढ्या मुजऱ्या एवढ्या मुजऱ्या गावात ज्याच्या नाही त्याच्या संग झगडे करणं, पाणी भरायला जाईन तर तिथं नळावर भांडणं, दुकानात जाईन तर तिथं भांडणं, जिथं तिथं जिथं तिथं मुजऱ्या मुजऱ्याच करत राहते. अक्कल तर नाव आहेच नाही तिथे. ते अशातली आहे, तिले म्हणा अक्कल बळी का भैस बळी, ते भैसच बळी म्हणून.
अहो रजनी, त्या फोन वाजून राहिला ना, पाय ना कोणाचा फोन होता. हॅलो.
हा हॅलो हॅलो, रजनी आहे काय? रजनी?
हो रजनी बोलतो ना, बोला ना.
अहो रजनी बाई, मी शांताबाई बोलून राहिली, शांताबाई.
हा शांता काकू बोला बोला, लय दिवसाची आठवण आली तुम्हाला.
अहो रजनी, मी काय म्हणतो, हा आता ते काल त्या कौसाबाईनं सांगितलं मला, तुझी जे वहिनी आहे ते भल्ली भांडली म्हणते बा. हा लय भांडली न ते छाया. द माय काय म्हणणं आहे का बा, आता शा आपली शोभाबाई तर तू या इथं लय साधी भोळी आहे. हा एवढे लोक भांडून जाते आणि ते होऊ नाही चू नाही करत. आणि असंच आता महिनाभरात दोन महिन्यापासून चालू आहे म्हणते यायचं. हा थोडंसं कटपट कटपट चालूच आहे चालूच आहे. आणि हे आपली शोभाबाई तर एकदम बिचारी शांतच आहे गाईसारखी, काही बोलतच नाही तिले. हा तर मी न कौसा आम्ही दोघी येऊन राहिलो आता, तर तूही ये आणि ते आईले ये आणि शोभाले पार तिची खरडपट्टी काढून टाकू त्या वहिनीची, लय डोक्यावर बसून राहिली न ते.
हा हो शांता काकू, माय बी तेच म्हणणं होतं. आईले मी अर्ध्या एका घंट्यापासून तेच म्हणून राहिली का बा आता जाऊन चांगली तिची आता चांगली वाटच लावून टाकू. नेहमी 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 भांडणं करत राहते, घरात कटकट कटकट लावत राहते, कामधंदे नाही करत. हा म्हटलं जातो ना बोलतो म्हटलं तिले, तर नाही म्हणते कायले झगडे भांडणं करतं, मुजोर आहे हे आहे ते आहे, अशीच करून राहिली आई, ऐकूनच नाही राहिली.
राहू राहिली ना मुजोर, किती मुजोर आहे, पार मुजोरा काढून टाकू. आणि तिले ये शोभाले घेऊन ये घरी, आम्ही येतो एका घंट्यात न तूही पोच.
ठीक आहे शांता काकू, या तुम्ही, आम्ही बी येतो.
बरं बरं ये मा बाई, ठेवतो फोन.
लागला हो पता बाई पोरी. हा तुझी सून कुठं आहे काय आहे तर?
हा लागला ना पता तिचा, कुठं जाणार आहे ते, तिच्या पोरीच्या घरी गेली आहे, मोठ्या पोरीच्या घरी. बसून तिथं महिनाभर नाही अजून माझ्या डोक्यावर बसायला वापस, कामच कोणते आहे तिले. जाऊ दे ना, राहू दे ना तिले तिकडे, इथे राहून कोणते कामं करते. हा सगळं तर पूर्ण माया माया भरोशावर खाऊन राहिली. हा सगळे कामं मलाच करा लागते. हा तिले औषध गोळ्या द्यावं लागते, सगळे तर सगळं काम मला करा लागून राहिलं. राहू दे ना, थोडंसं आराम तर भेटन मला. काय यायचाच करावं काय सासवायचं, मोठा सोन्याचा गळाच जमा करून ठेवला माझ्यासाठी, तर करू मी हिचं. राहू दे, सडू ते बुढीले तिकडेच.
हा असंच वागा लागते बाई सासू लोकांसंग. हा काही त्याला डोक्यावर नाही बसवा लागत, डोक्यावर बसवलं तर मग बाई हे कर, बाई ते कर, बाई हे बनवून ते बनव, पूर्ण मोलकरीण बनवून ठेवते मग.
मी कुठं बनतो आई मोलकरीन, मी मोलकरीन बनायची होय काय? मी तर तिलेच कामं करायला लावतो आणि अर्ध्यापेक्षा जास्त कामं तिलेच करायला लावतो मी राहिली म्हणजे.
तशीच करत जाय बाई.
पाहून घेऊ शांताबाई, ऐकून घे आता तू. हा तिच्या मायसंग बोलून राहिली ते. हा तिची माय तिले पूर्ण उच्ची पट्टी पडवते. हा सासूचं नको करू, सासू सासऱ्याचं नको करू, घरात नवऱ्यासंग बरोबर राहत जाय, अशी तशी बरोबर पटवते न ते, न हे तशीच तशी वाटते.
तिकडलं माहेरचं ऐकते आणि इकडे तशी सासरवाडीत वागून राहिली, म्हणून तर हे होय असं इपट पडून राहिलं. थांब ना शोभा, तू थांब, देतो ना तिले झामे आता चांगला, सांगतो ना तिले कसं राहते तिकडल्या गोष्टी इकडे लावणं तर, हा आणि इकडल्या गोष्टी तिकडे सांगणं ना तसंच वागणं सांगतो ना तिले. झाला काय हो बाई फोन? हा झालं बोलणं तू? या कोण आहे बाबा? फोन लावतोय मी तुला, कोणतरी आला. अमाय शांताबाई तुम्ही? हो आम्ही होईना, गलत टायमात आलो वाटते आम्ही. हा नाही ते बोलणं चालू होतं की नाही ते आई संग, तर म्हटलं बा काही इम्पॉर्टंट गोष्ट असं म्हणून गलत टायमात आलो आम्ही. जाऊ काय मग, येऊ थोड्या वेळानं बोलून घेतो. नाही नाही शांता काकू, हे आईचा फोन होता, झालं ना बोलणं? झालं ना बोलणं वाले. हो तुला समजत कशी नाही? हा एवढी चांगली मायासारखी सासू भेटली आणि तिच्या संग तू अशी वागतं? हा असं वागा लागते काय? नेहमी नेहमी काय होते भांडणं? हा विनाकारण भांडत राहतं म्हणते तू. हा असं तुमच्याजवळ चुकल्या गेल्या वाटते नाही? हा शांता काकू तुमच्याजवळ चुकल्या गेल्या काय माझ्या सासूबाईनं? चुकल्या गेल्या वाले. हा तिनं गिनं काही नाही सांगितलं, सगळं आम्हाला समजते. हा महिनाभरापासून पाहूनच राहिलो ना आम्ही, नेहमी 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 ते भांडणं चालूच राहते. हा काल तो त्या नवरा आला होता मंगेश, हा तोही म्हणे नेहमी नेहमी घरात चिडचिड चिडचिड चालूच राहते म्हणे, सकाळी कामावर जाताना आणि कामावरून आलो का तिकडून यायचं चिडचिड चिडचिड चालूच होते म्हणे. हा समजत नाही का तुले? हा घरातलं वातावरण खराब कोण करून राहिली तू? चांगल्यानं वागता नाही येत काय तुले? मी कायच्यानं वातावरण खराब करून राहिली शांता काकू? हा मी कायच्यानं वातावरण खराब करून राहिली? मी तर सगळे कामं धंदे तर बराबर करतोच ना, सगळे कामं धंदेही करतो, सगळंच करतो. हा याच्यासारखं काही एकदम म्हणजे नोकरांनी समजून ठेवलं आहे ना, तर मला ह्याच टायमात पाहिजे ह्याच टायमात पाहिजे, मग एवढंच एवढं काय एकटीचं एकटीचं एकटी कसं काय करेन मी? नोकरांनी बनवून ठेवलं वाले, एवढे कामच कोणते आहे हो त्या मागं? हा कामच कोणते आहे एवढे? हा इनमिन तिघं जण आहे तुम्ही, तुझ्या नवरा, तू, तुझी सासू. हा पोरगी तर लहानच आहे तीन एक वर्षाची, तिचं तर अजून नावही पडायचं आहे शाळेमध्ये. हा तिचे कोणते एवढे काम होऊन राहिले तुले? हा तिले तर तुझी सासूच पाहिजे. हा राहिली गोष्ट त्या सासूची, तर तिचे कामं तर तेच करते ना. हा तिचे कपडे लत्ते तेच धुते, तेच वाळू टाकते, तेच तारावरून काढते, तेच घडी करून ठेवून देते. हा फक्त दोन पोळ्या बनवतो बा तू तिच्या सकाळ संध्याकाळ, तेवढेच कामं दोन वाट्या घासतं, तेवढेच कामं लय होऊन गेले काय तुले? तर कामं करत नाही तर काय करतो मी? हा कामं करत नाही का मी? कामं तर करतो ना, विचारा ना माझ्या सासूबाईले कामं करत नाही काय तर. त्याच्यासारखी थोडी आहे आळशीसारखी, बसल्या राहते दिवसभर बाजीवरनं, तिथून ऑर्डर देते, हे आणो बाई ते आणो बाई. हा हेच कामं करायसाठी आहे का मी इथं? आहे तर फुकट बसून खाणं ना गावभर कल्ला करणं.
तोंड सांभाळून बोलता वहिनी माया आईले. हा नाही तर सांगितलंच नाही म्हणान. हा आयतं बसून खानन गावभर कल्ला करणं वाले तर. हा कोण कोण खाऊन राहिला आयतं बसून? तिच्या वावराच्या माता तर खाऊन राहिले तुम्ही, नाही तर काय सोय तुमची खायची?
हा माती गोट्या खातो का नाही आम्ही वावरातले? आमची मेहनत तर ते ते नाही दिसत काय तुम्हाला?
आता ते वावर आहे म्हणून त्याच्यात पिकून खाऊन राहिले, नाही तर धावा लागलं असतं ना तुम्हाला. हा बाकीच्या बायका जाते तशा, हा लेकरं फेकरं घरी टाकून कामाधंद्याला जावं लागलं असतं ना इडे घेऊन निंदाले आणि खाट टाकाले. आता आयतं घरात बसून खा लागून राहिला तर गोष्टी फुटून राहिल्या तुम्हाला.
बल्लीच मजूर आहे हो तू तर. हा बल्लीच मजूर आहे तू, मजुऱ्या करायला तर अव्वलच आहे तू तर. एवढ्या साऱ्या गलत्या करून अजून मस्त डोकं वर्त करून मस्त भांडून राहिली तू. हा काही लाजवाज वाटते तुले? मला कायची लाज वाटन, ज्याला वाटायची त्याला वाटन. मी करून राहिली कामं ना खाऊन राहिली. पहिलेच ते एवढे कामं करून काही आहे ना मी माझ्या आई बाबाच्या घरी. हा एवढे कामं कधी नाही केले मी, इथं करा लागून राहिले मला याच्यासाठी घेणं आणि देणं. हा ना तर सकाळी चार पाच वाजतापासून उठून संध्याकाळी रात्री दहा अकरा वाजेपर्यंत कामच कामं कामच कामं करावं लागते. हवं छाया, तुले मग कामं करायचे जीवावर येते. हा घर संसार तुले आवडत नाही. हा कामं करायला तुले जीवावर येते, सासू सासऱ्याचं करायला जीवावर येते, नवऱ्या लेकराचं करायला जीवावर येते. हा तर मग लग्नच कायले केलं मग? हा लग्न करायच्या पहिले विचार करायला पाहिजे होता ना का बा सासरी गेल्यावर मला कामं करावं लागन, पूर्ण घर सांभाळायला लागन. हा मग ह्या सगळ्या गोष्टी पहिले काऊन नाही सांगितल्या त्या तुझ्या आईबाबाले? हा कायले केलं मग लग्न? तिकडेच बसून खाती ना तुझ्या आईच्या हातच्या भाकरी आयत्या थोपलेल्या. डोकं फिरलं होतं ना माया, म्हणून तर केलं ना लग्न, नाही तर मला माहीत राहिलं असतं असं आहे म्हणून मी काय केलं असतं मग लग्न. काय बोलून राहिल्या हो तुम्ही एवढेच्या एवढे जणी, तीन चार जणी आल्या हा आणि माझ्या पोरी संग भांडून राहिल्या. हा काय होय तुमचं? आम्ही काही भांडण करायला नाही आलो हो शारदाबाई त्या पोरी संग. हा ते पोरगीच तशी आहे, भांडण करायला मजबूर करून राहिली. काय बरं किती मुजोऱ्या करून राहिली. हा तोंडाला तोंड देऊन राहिली, काही मान सन्मान लहान मोठं रिश्तं नातं काही समजतच नाही तिले. हा शिकवून दिले काही थोड्याशा दोन गोष्टी. तिला कायच्या दोन गोष्टी शिकवावं लागते, बरोबरच आहे ते करून तर राहिली ना कामं, तरी काय आहे तुमचं? नाही, दिसूनच राहिले ना किती कामं करून राहिले ते तर. हा दिसूनच राहिले किती कामं करते तर. इनमिन दोघा तिघा जणांच्या कामं तिले जीवावर येते आणि कामं धंदे सोडून फोनवर बोलत राहते. हेच काम आहे तिचे, दुसरे कोणते कामं येऊन राहिले तिले? आणि याच्यात खरं काच कारणीभूत तर तुम्हीच आहे. हा तुम्हीच तिले उलट उलटी पट्टी चढवता ना अजून. हा तुम्हीच चढवता उलटी पट्टी, तुम्हीच शिकवता ना सासू सासऱ्याचं नको करू, हा घरात जास्त डोक्यावर नको बसू देऊ, कामं नको करू, पुढं पुढं नको हो. हा तुमचंच तर शिकवण आहे सगळं, आणि तशीच्या तशी वागून राहिली ते, म्हणून होय तिच्या सासूरवाडी तेवढी इपट येऊन राहिले. तिचा नवरा बैल भारती आहे म्हणून तिच्या मागं पुढे यसनासारखा बांधला आहे म्हणून. हा नाही तर चांगला राहिला असता, दोन तीन फळं फळं वाजवल्या असत्या, मग राहिली असती चुपचाप बसून. मग वाग वागवलं असतं काय तुम्ही आली असती तर तुमच्या घरी? हा दोन दिवस तर वागवायची हे नाही तुमची, मोठ्या चालल्या इकडे टांगडवाले. तर तुम्ही सांगा आता सासू सासऱ्याचं सून नाही करन तर कोण करन? हा ते सून बी पोरीसारखीच राहते ना, मग ते नाही करन तर कोण करणार आहे मग सासू सासऱ्याचं? म्हणता तुम्ही सासू सासरे बेकार आहे, सासू सासरे बेकार राहते, काय ना बेकार राहते, सुनाच तशा राहते तुमच्या कामचोरवानाच्या, तुमच्यासारखे शिकवण देते ना तिले. हा म्हणून त्या सासवाई संग तशा वागते, मग म्हणता सासवाच बेकार आहे म्हणता, थोडंसं बोललं का सुनायचं नाही पा त्या कशा वागते तर. हं? चार दिवसाची जिंदगी म्हाताऱ्या लोकांची, मस्त हसत खेळत राहावा तर नाही. हा निरा भांडणं भांडणं कामासाठीच भांडणं करत राहते. काय होते दोन कामं जास्त केले तर, जवान आता आहे ना तुमचे. आणि ते नीरा मायकडलं ऐकून माहेरातलं ऐकून हा पूर्ण इकडे तिकडे इकडे तशीच वागतं. हा कोण केलं तुझ्या? हा आता तुला पोरगी झाली पहिली, हा तर त्या वेळेस को- कोण होतं तुझ्या संग? तुझी माय आलती का तुझ्या सासूनच केलं तुझ्या सगळं काही? हा त्या डिलेवारीच्या बाबतीत तुझी सासू होती, तुला दवाखान्यात न्यायच्या बाबतीत तुझी सासू होती. हा महिना दोन महिने तिनं पूर्णच्या पूर्ण कामं केले बाळतपणाचे. हा तुझ्या लेकराले लहान लेकराले पाहिलं वावराच्या कामं धंदे टाकून. हा एवढं सारं करून तू तिच्या संग तशी एक्कड वागून राहिली. मागच्या वेळेस तुला जेव्हा टायफॉईड झाला होता सतरा खेपा नेत होती ना तुझी सासू तुला दवाखान्यात. हा पैसा आदला नाही राहिला तरी याच्या त्याच्यापासून दोन तीन डाव तर मलाच मागून तिनं दवाखान्यात नेलं तुले. हा आणि तिच्याच संग अशी वागतं, आता तिची तब्येत खराब आहे तर तिचीच काळजी नाही करून राहिली तू. हा कसं हो समजत नाही तुले? नीरा मायचं ऐकता आणि इकडे भांडणं करत राहता. स्वतःच्या बुद्धीचा वापर करता का नाही करत, का नीरा मायनं सांगितलं तसंच वागता? आता कोण खालता मान टाकली? हा कर ना आता वर्तमान, बोल ना आता.
नाही, बरोबर आहे शांता काकू तुमचं. तुम्ही जे बोलून राहिले ते सगळं बरोबरच आहे. माझ्या बाळातपणात, माझ्या लेकराच्या बाबतीत सगळ्याच्या सगळं माझ्या सासूनच केलं मला. मागं टायफॉईड झालं तर तिने दहा डाव मला दवाखान्यात नेलं. पैसे नाही होते, इकडून तिकडून उसनावारी घेऊन मला दवाखान्यात ने. तिच्या कमाईचे पैसे जेव्हा कामाला जाय ते पैसे मला लावे. ते बी बरोबर आहे म्हणा तुमचं. तिनं बी चांगलं म्हणजे पोरीसारखंच वागवलं मला, फक्त माझ्याकडूनच वागवणं नाही झालं तिला.
मग एवढं सगळं तर तुला समजते आणि तरी तू अशी वागतं मग.
आता नाही वागणार शांता काकू मी, आता नाही वागणार. माफ करा मला, माफ करा शांता काकू मला. आता नाही वागणार मी तशी, आता नाही वागणार. आता मला सगळ्या गोष्टी समजल्या.
उठ बाई उठ उठ, पाया नको पडू. तुला समजलं, त्या गोष्टी लक्षात आल्या तेवढंच लय. उठ उठ, रडू नको.
आता नाही वागणार मी शांता काकू तशी, आता मी कधीच नाही वागणार. आता माझ्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या.
काय लक्षात आलं तुया?
हेच कवा माहेरच्या गोष्टी इकडे आणि इकडच्या गोष्टी तिकडे नाही करावं. हा, सासऱ्यातल्या गोष्टी सासऱ्यात ना माहेरच्या गोष्टी माहेरात ठेवा. इकडे तिकडे गोष्टी केल्या आणि इकडचं तिकडचं ऐकलं तर फालतू कसं आहे, सासरपणात झगडे येते. हा, मग चांगलं चाललेलं गाडं पूर्ण बिघडून जाते. हे आलं माझ्या लक्षात आता. आता मी घराची पूर्ण जिम्मेदारी घेतो व्यवस्थित, सासऱ्याचं नवऱ्याचं सगळं बराबर करतो.
हेच गोष्ट तू तुझ्या सासूले सांग.
माफ करा मामीजी मला, मी तुमच्या संग लय गलत वागली, लय गलत वागली. तुम्ही एवढं चांगलं करूनही मी तुमच्या संग लय गलत वागली. माफ करा मला. आता याच्या पुढे मी अशी नाही वागणार आणि सगळं कामं व्यवस्थित करेन आता. नाही हो पोरी, माफी गिफी नको मागू मा, माफी गिफी नको मागू. तू माझ्या पोरीसारखी आहे बाई. हा, माझ्या पोरीसारखीच तर वागवतो मी तुला, माफी नको मागू.
असं राहते मग ते शारदाबाई. तुम्ही सांगा बरं आता मग, हा बरोबर केलं का चुकीचं केलं मॅ, तुम्हीच सांगा बरं. हा आता तुम्ही सांगा, आता तुमचं तुम्हाला काय माहीत आहे आता सासरीतलं हिच्या, हा की इकडे काय चालू आहे काय नाही. हा ते जसं सांगते तसं तुम्ही तिला उलट्या पट्ट्या पडवता का बाई तू असं वाग, बाई तसं वाग, असं नाही सोबत शारदाबाई आपल्याला. हा आता कसं आता तिच्या सासरवाडीत आपण झगडे लावून कोणतं आपल्याला हे भेटून राहिलं धनसंपत्ती. हा
हा शांताबाई, आता आल्या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात येऊन राहिल्या, कसं राहिले पाहिजे कसं नाही. आता आलं शांताबाई माझ्या लक्षात.
तेच म्हणतो, मस्त आता तुमची जिंदगी तुम्ही शांततेनं जगा, हा आणि तिची जिंदगी तिला जगू द्या. हा मस्त येत जा, भेटत जा, मस्त दोन चार दिवस राहत जा पोरीच्या इथं. हा पण असे फालतू झगडे पगडे लावायचे कामं नका करा, फालतू मग तिच्या संसारात इपट होते ना.
हा शांताबाई, आता आलं माझ्या लक्षात.
असं आहे मग मित्रांनो, जर पटलं असेल तर व्हिडिओ समोर शेअर करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हां आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला तर. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या संध्याकाळी नवीन भागात. चला बा मग येतो आता, जातो आता घरी, मा बुडा वाट पाहत असन बा तिकडे.
आता एवढ्या दिवसाच्या बाद आल्या शांता काकू तुम्ही, हा तर आता सगळ्या जणांसाठी मस्त कांदा पोहा बनवतो. बसा मस्त पाच मिनिट मस्त घरात बसा, पाचच मिनिटात मस्त गरम गरम कांदा पोहा बनवतो आणि सगळे मिळून खाऊ मस्त.
<laughs> पाहून घ्या बरं, आली की नाही आता जाग्यावर. असं असते मग ते, लातो के भूत बातों से नाही मानते.